मागच्या व्हिडिओमध्ये वाई येथील भानूंचा वाडा आपण पाहिला. आजच्या भागात तेथूनच जवळ असलेल्या मेणवली या गावातील नाना फडणीस यांचा हा वाडा आज पाहूया. वाईमधील भानूंच्या वाड्यासोबतच नानांनी मेणवली इथंही हा मोठा वाडा बांधला. सन 1768मध्ये औंधचे भवानराव प्रतिनिधी, साताऱ्याचे रघुनाथराव घनश्याम मंत्री तसेच हैबतराव भवानीशंकर व व्यंकोजी जिरमाजी यांच्याकडून मेणवली गाव व आसपासचा प्रदेश मिळवला. कृष्णा नदीच्या वळणावर वाडा व नदीवर अर्धगोलाकार घाट बांधून मेणेश्वर व विष्णू यांची मंदिरे उभी केली. वाड्याचे प्रवेशद्वार हे उत्तराभिमुख असून बुरुजयुक्त तटबंदी आहे. वाड्याची मालकी खाजगी असून या ठिकाणी फडणवीस वंशजांनी पर्यटकांसाठी सशुल्क तो सर्वांसाठी खुला ठेवला आहे. अनेक पर्यटकांची या ठिकाणी भेट होत असते. याशिवाय अनेक मालिका चित्रपटांचे या वाड्यात व आसपास नेहमी चित्रीकरण चालू असते. हा वाडा 34,602 स्क्वेअर फूट परिसरात पसरला आहे. वाड्याच्या उत्तरेस, पश्चिमेस आणि दक्षिणेस दरवाजे आहेत. वाड्याचं प्रवेशद्वार हे वैशिष्ट्यपूर्ण असून सर्वसाधारणपणे किल्ल्यांवर बांधणारी गोमुखी संरचना इथं आढळते. या प्रकारच्या प्रवेशामुळे बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला घराचं मुख्य दार दिसत नाही. दारापुढे उभ्या असणाऱ्या बुरुजांमुळे या प्रवेशद्वाराला अधिक संरक्षण देण्यात आले आहे. तिकीट काउंटरपासून आत गेल्यावर आपण गणेश चौकात पहिला प्रवेश करतो. या चौकात वाईच्या गणपतीची लहान मूर्ती असून अंगण संपल्यावर एक वरांडा येतो. या वरांड्याच्या भिंती लाल रंगाच्या मातीने रंगवण्यात आल्या असून पूर्वी इथं देवदेवतांची चित्र होती. वाडा हा दुमजली असून काही चौक पर्यटकांसाठी मात्र आता बंद आहेत. वरून आपण पंक्तीचा चौक पाहू शकतो. पंक्तीचा चौक हा आजच्या घरातील डायनिंग रूमसारखा आहे. पंक्तीला अनेक पाहुणे येत असतात आणि अनेक एकत्र येऊन भोजन करतात. आलेल्या पाहुण्यांची राहण्याची आणि पाहुणचाराची सोय ही वाड्यातील अन्य खोल्यांमध्ये केली जात असे.
नाना फडणीस हे मराठेशाहीतील मुत्सद्दी होते आणि तसेच पेशवाईच्या प्रशासनाची आणि वित्तीय जबाबदारीही त्यांच्यावर होती. त्यांचे मुख्य काम हे त्यांच्या या दप्तरातून चाले. दप्तर हे आजच्या सचिवालयाप्रमाणे असे. दप्तरातील एक महत्त्वाचा भाग म्हणजे फड. फडामधून दैनंदिन कामकाज आणि प्रशासन याची कामं इथून केली जात. फडाच्या प्रमुखालाच फडणवीस असं म्हणलं जायचं. त्यांचीच गादी इथं स्थापन केलेली आपल्याला दिसते. पहिल्या चौकातील सोप्यातील जिन्यावरून वर चढून गेल्यावर डाव्या बाजूस असलेल्या दिवाणखान्यात लक्ष्मी, सरस्वती, नाना फडणीस आणि मस्तानी यांच्या तसबिरी भिंतीवर दिसतात. देवसभेचे सुरेख चित्र असलेली तसबीर सुद्धा इथं पाहायला मिळते. दिवाणखान्याची तख्तपोशी बारीक सारीक कलाकुसर करून अशा ढंगात बसवली आहे की कोणत्याही कोपऱ्यातून पाहिले तरी तिच्यावरील रेखीव वेलबुट्टी आपले मन मोहरून टाकते. वरून आपण हळदी कुंकाच्या चौकात खाली पोहोचतो. हळदी कुंकाचे कार्यक्रम या चौकात होत म्हणून याला हळदी कुंकाचा चौक असे म्हणत. बायकांचा या चौकामध्ये वावर असे. हा चौक नाना फडणीस वाड्यातील सर्वात सुंदर चौकांपैकी एक आहे. चौकातील खांबावर आपल्याला नक्षीकाम केलेले आढळते आणि त्यावर केळफुलाची वेलबुट्टीही आहे. चौकातील छत हा एक कारागिरीचा उत्तम नमुना असून या छताला तख्तपोशी असं म्हणतात. चौकामध्ये असलेले पाण्याचे कारंजे हे त्या काळातील वैभवाची आठवण करून देते. नाना फडणीस वाड्यामध्ये साधारणपणे 6 चौक असून हा वाडा 200 खणी आहे. खण हे वाड्याचे क्षेत्रफळ मोजायचे एक साधन आहे. जितके अधिक खण तितका अधिक मोठा वाडा असतो. नाना फडणीसांनी या घाटावर 2 मंदिरं बांधली. त्यातील एक मंदिर हे भगवान श्री शिवाचे असून त्याला मेनेश्वर असं म्हणतात, तर दुसरे हे भगवान श्री विष्णूंचे असून त्याला लक्ष्मी वासुदेव मंदिर असं म्हणतात. दगडी असणारी ही दोन्ही मंदिरं मराठा शैलीच्या मंदिराचे उत्तम उदाहरण आहे. मेणवलीचा घाट हा अनेक बॉलिवूड व मराठी चित्रपटांच्या चित्रीकरणासाठी आवडते ठिकाण आहे. अनेक मराठी व हिंदी चित्रपट इथे शूट झालेले आहेत. मेनेश्वर मंदिराच्या नंदी मंडपामध्ये टांगलेली पोर्तुगीज घंटा ही सुद्धा एक इथलं आकर्षण आहे. ही घंटा मराठ्यांच्या पोर्तुगीजांबरोबरील झालेल्या वसईच्या युद्धातील विजयाचे प्रतीक आहे.
मिरज, देवाळपूर, पाले, आंबेगाव या ठिकाणी भानूंचे वाडे होते. भानू घराण्याचा मराठ्यांच्या इतिहासाशी फारच जवळचा संबंध आहे. या घराण्यातील गंगाधर गोविंद भानू व बाळाजी जनार्दन उर्फ नाना फडणीस या दोघांचे कर्तृत्व मराठेशाहीत फार मोलाचे आहे. ऐतिहासिक वास्तूंचे पुनरुज्जीवन कसे करावे याचा नाना फडणीस वाडा हे उत्तम उदाहरण आहे. Warsa culture management private limited आणि फडणवीस वंशज यांच्या प्रयत्नांनी काळजीपूर्वक वाड्याच्या पुनरुज्जीवनाचे काम केले आहे. त्यांनी त्यांचे काम फक्त वाड्याच्या जीर्णोद्धारापर्यंत मर्यादित न ठेवता वाड्याचा सांस्कृतिक वारसा जतन करण्याकडेही लक्ष दिलेले आहे. जीर्णोद्धाराचे काम चालू असून सध्या वाड्याचे जे काही भाग पर्यटकांसाठी खुले केलेले नाहीत तेही लवकरच खुले केले जाणार आहेत. तसेच लवकरच या वाड्यामध्ये एक म्युझियम देखील चालू केले जाणार आहे. आज वाईच्या वाडे पाहण्यामध्ये मला आज 3 वाडे करायचे होते वाईमधले. मी तशी तयारी करून आलो होतो, पण इथे काय ओळख नसल्यामुळे त्यांच्याशी, त्याच्यामुळे मी डायरेक्टली त्यांना भेटल्यानंतर मला कळणार होतं की इथं काय होईल. तर आज भानूंचा वाडा, करंदीकर वाडा आणि त्याच्या शेजारी प्राज्ञ पाठशाला हे असे 3 वाडे मी करणार होतो. पण तिथं गेल्यानंतर प्राज्ञ पाठशाला ही पूर्णपणे जीर्ण झालेली आहे. तिथं बाहेर तशा पाट्या लावलेल्या आहेत की आतमध्ये जाणं धोक्याचं आहे, त्याच्यामुळे सध्या बंद आहे. आणि तिथं जे काही शिक्षण गुरुकुल वगैरे चालू होते, ग्रंथालय कदाचित अजून आहे चालू असं कळाले, पण ते बंदच होतं आज, त्याच्यामुळे काही पाहता आलं नाही आणि परमिशनही मिळाली नाही, कारण आतमध्ये पूर्ण पडझड झालेली आहे, त्यामुळे धोकादायक आहे, तर ते काही बनवू शकलो नाही. आणि भानूंच्या वाड्याची व्हिडिओ झाली, पण करंदीकरांच्या वाड्यांचं सांगायचं तर त्यांच्या वाड्यामध्ये जायचं असल्यास पूर्ण चौकशी करून गेलेलं बरं पडेल, कारण ते चार्ज घेतात. तिथं एका सीनचे म्हणजे त्यांनी मला सांगितलं की तिथं एक सीन करण्यासाठी त्यांनी शूटिंगवाल्यांकडून 12,000 रुपये घेतले. निश्चित माझ्याकडून 12,000 नसते घेतले, पण त्यांनी जी मला अमाऊंट सांगितली ती मला परवडणारी नव्हती, त्याच्यामुळे मी त्या वाड्याचा व्लॉग केला नाही. त्या वाड्याचा व्लॉग आणि शॉर्ट रील किंवा मी अजून तरी पाहिलेला नाही आहेत. त्यामुळे जर तुम्ही हा वाडा बघणार असाल किंवा तुम्हाला या वाड्याची माहिती भेटली तर तुम्ही तिथं जाल तेव्हा त्याची पूर्ण खात्री करून घ्या की तिथं तुम्हाला चार्जेस पडणार आहेत की नाही, किंवा त्या मालकांशी बोलून घ्या.
वाडा छान आहे, इतिहासही त्यांचा खूप रंजक आहे पाहण्यासारखा. नाना फडणीसांचे ते कारभारी होते म्हणून त्यांनी तिथं तो वाडा बांधला होता. नंतरून तो वाडा त्यांच्या मुलीकडे गेला, कारण त्यांना कोणती संतती झाली नव्हती. त्याच्यामुळे हा वाडा तुम्ही बघणार असाल तर पूर्ण खात्री करून घ्या आणि मग तिकडं जा. वाईमध्ये आणखीनही खूप वाडे आहेत, त्यामुळे आणखीनही पुन्हा येऊन इथले काही वाडे आहेत ते कव्हर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि तुम्हीसुद्धा या ठिकाणी आवर्जून भेट द्या. अनेक चित्रपटांमधून तुम्ही हा वाडा, हा मेणवली घाट नक्की बघितला असेल. इथं शूटिंगला परवानगी नाही आहे, मी चोरून चोरून कडेला येऊन शूट करतोय. बरंचसं मोबाईलवर शूट केलं आहे. तुम्ही आल्यानंतर नक्की हा भाग बघा, कारण हा आत्तापर्यंत तुम्ही फक्त चित्रपटांमध्ये, सिरियलमध्ये पाहिलेला आहे. अगदी तमिळ, साऊथ आणि मराठी, हिंदी अशा दोन्ही चित्रपटांमध्ये तुम्ही हा भाग पाहिलेला असणार आहे. तेव्हा तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हालाही हा खूप छान भाग बघण्यासारखा आहे. मंदिरांचा भरपूर मंदिरं, भरपूर दगडी स्ट्रक्चर, बांधकाम हे खूप छान पाहण्यासारखं आहे. आणखीनही इथून पुढे जवळच पांडवगडसुद्धा आपल्याला दिसतो आणि वर केंजळगड आहे, जिथं आमचं मूळ आहे, खावली हे गाव. तर तिकडे आता दर्शनाला निघेन थोड्या वेळाने. तर आजचा भाग इथंच संपवतो. भेटू आपल्या पुन्हा नवीन वाड्याच्या व्लॉगमध्ये.